राम ही भक्ती.
की जय, अयोध्यापती श्री रामचंद्र की जय असा जयघोष करीत अयोध्येत राम मंदिर उभारणीचा सोहळा अपूर्व उत्साहात साजरा झाला. त्या पार्श्वभूमीवर प्रभू रामचंद्राने 14 वर्ष वास्तव्य करून पुनीत झालेल्या नाशिक नगरीतही आनंद सोहळ्याचे आनंद तरंग निर्माण झाले. प्रभू श्रीरामांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या पंचवटी परिसरात भूमिपूजन सोहळ्यानिमित्त गोदापूजन, कारसेवकांचे पाद्यपूजन तसेच श्री काळाराम मंदिराच्या बाहेर प्रभू श्रीरामांचे प्रतिमा पूजन संचारले होते. त्यामुळे ठिकठिकाणी गुढ्या उभारल्या गेल्या. कुठे दीपोत्सव तर कुठे रांगोळीने स्वागत तर कुठे घंटानादाचे कार्यक्रम पार पडले. नाशिकच्या सुप्रसिद्ध श्री काळाराम मंदिराबाहेर माजी पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते प्रतिमा पूजन झाले. तसेच भाजपा खासदार भारती पवार, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले यांच्या उपस्थितीत रामकुंडावर गोदापूजन झाले, महाआरती झाली. त्यानंतर पंचवटी कारंजावर भाजपातर्फे कारसेवकांचे पाद्यपूजन करण्यात आलं.
100 बार देखो. सब.
राज्यात महाविकास आघाडीत सत्तेवर आलेली शिवसेना पूर्वीची राहिलेली नाही, असा टोला माजी पालकमंत्री महाजन यांनी शिवसेनेला लगावला.
सेनेची भूमिका बदललेली आपण बघतात. पूर्वीची सेना आता राहिलेली नाही, माननीय बाळासाहेबांची सेना आता राहिलेली नाही. सोनिया गांधी म्हणजे हात वर करून सोनिया गांधीची शपथ घेऊन आम्ही एकत्र राहू म्हणणारी शिवसेना कुठे आहे आणि माननीय बाळासाहेबांची शिवसेना कुठे आहे? त्यामुळे त्यांच्याकडून कुठली अपेक्षा आम्हाला नाही आहे, शिवसेनेकडून अपेक्षा नाही आहे. म्हणजे त्यांना आमंत्रण आल्याबरोबर येईल का नाही, पण आमंत्रण आलं तर काय करायचं, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसने ऑब्जेक्शन घेतलं, तुम्ही जायचं नाही. काँग्रेसने ऑब्जेक्शन घेतलं, तुम्ही जायचं नाही. म्हणजे त्यांची सध्या फजितीच चाललेली आहे. पण आता खुर्चीसाठी सगळं करावं लागतं. जगभरातल्या देशभरातल्या हिंदू बांधवांच्या भारतीयांच्या भावना वेगळ्या आहेत, त्यांच्या भावनांना त्यांच्या मतावर काही सगळं चालत नाहीये. आपल्याला माहिती आहे की 2 वेळा कारसेवा 90-92 मध्ये किती लाखो लोक त्या ठिकाणी गेलेत, हजारो लोक बिचारे त्या ठिकाणी शहीदच झालेत, त्यांना आपला त्या ठिकाणी प्राण गमवावा लागला. आणि म्हणून यामागे लाखो लाखो कोटी कोटी हिंदूंचा एक श्रद्धास्थान त्या ठिकाणी आहे. त्यामुळे कोणाला काय वाटतं याला महत्व नाही, जे सर्व समाजाला वाटतंय, देशाला वाटतंय ते महत्वाचं आहे. भाजपला तर या ठिकाणी या सगळ्या कार्यक्रमामध्ये म्हणजे कार सेवा असेल, राम जन्मभूमीचा मुद्दा असेल, मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, भाजप असेल, आमचा पुढाकार होताच. आता काही लोकांना श्रेय घ्यायचं आहे की हो हो आम्ही होतो आम्ही होतो, तर ते म्हणतायत बेगानी शादी में अब्दुल्ला दिवानासारखं असा प्रकार चाललेला आहे. पण लोकांना माहित आहे, जनतेला माहित आहे, समस्त भारतीयांना माहिती आहे आणि जगभरातल्या सर्वच लोकांना माहित आहे की या ठिकाणी राम जन्मभूमीसाठी सर्वात मोठं योगदान हे कुणाचं आहे. पण शेवटी राम हा प्रभू रामचंद्र सर्वांचे आहेत, हे सर्वांचे आहेत. त्यामुळे आम्ही काही आमचा अधिकार गाजवत नाहीये, पण तो आम्हाला अभिमान आहे की आम्ही इतके वर्ष ज्या गोष्टीसाठी लढा दिला आज ती पूर्णत्वात होते आणि माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते त्या ठिकाणी आज शिलान्यास त्या ठिकाणी पूजन त्या ठिकाणी होत आहे. खरं म्हणजे नाशिकमध्ये मला वाटतं थोडा अतिरेक झालेला दिसतोय. सगळे इथे 25, 30, 40 कार्यकर्ते सुद्धा नाही आहेत. मंदिर जर उघडं ठेवलं असतं तर अतिशय नियमाने कायद्यात राहून सगळे कोरोनाचे कायदे पाळून त्या ठिकाणी पूजा करता आली असती. परंतु प्रशासनाने अशी भूमिका का घेतली, सरकारने अशी भूमिका का घेतली, राज्य सरकारने, या बाबतीमध्ये माझ्या मनामध्ये खरं संभ्रम आहे.
यावेळी खासदार हेमंत गोडसे, आमदार देवयानी फरांदे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
मला असं वाटतं की कुठल्याही प्रकारचा विरोध नाही, कारण शिवसेना प्रमुखांनीच स्वप्न होतं की राम मंदिर व्हावं आणि त्यासाठी त्यांनी काय केलं हे संपूर्ण देशभराने बघितलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की हा जो आजचा अयोध्येमधला जो प्रभू रामचंद्राच्या मंदिरांचा भूमिपूजन सोहळा आहे, हा जो उत्सव आहे हा संपूर्ण देशामध्ये प्रत्येक ठिकाणी साजरा केला जातोय आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचा मला असं वाटत नाही का शासनाचा काही त्याच्यावरती काही आक्रोश आहे. कोरोनाचं संकट हा संपूर्ण देश त्या ठिकाणी करतोय आणि म्हणून ती काळजी घेणं प्रत्येक सरकारचं आहे आणि म्हणून त्यांनी शासनाचं नियमाचं पालन हे सर्व उत्सव साजरे करत असताना करावं अशा प्रकारचंच विनंती सर्वांना केली.
आज देशाच्या दृष्टिकोनातून अत्यंत ऐतिहासिक आणि आनंदाचा असा क्षण आहे. शतकानुशतकं आपण ज्या क्षणाची वाट बघत होतो तो क्षण आज आपल्याकडे येऊन ठेपलेला आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते अयोध्येमध्ये रामललाच्या मंदिराच्या शिलान्यासाला थोड्याच वेळामध्ये आता सुरुवात होणार आहे आणि त्या क्षणाला सुरुवात होत असताना प्रभू रामचंद्रांचं नाशिकमध्ये राहून त्यांनी 14 वर्ष वनवास केलेला होता. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आमची ही नाशिकची भूमी, हे गंगा गोदावरीचा काठ आणि त्यामुळे ह्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या मंदिराला कुठलेही विघ्न येऊ नये ह्यासाठी आम्ही पूजा अर्चा आज केलेली आहे. पोलिसांनी काल रात्री 11 11:30 वाजता झोपेतनं उठून सगळ्या रामभक्तांना त्यांनी नोटिसा बजावलेला आहे आणि हे अत्यंत चुकीचं आहे. राम हा सर्वांचा आहे, कुठल्या पक्षाचा नाहीये आणि त्यामुळे जर अशा पद्धतीने शिवसेनेचं सरकार जर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या चरणी जर लीन होत असेल तर हे दुर्दैवी आहे. माझी शिवसेनेला आणि त्यांच्या नेत्यांना विनंती आहे की त्यांनी प्रभू रामचंद्रांच्या चरणी त्यांनी लीन होण्याची आवश्यकता आहे आणि आज सर्वांनी देवाकडे प्रार्थना करून मंदिराला कुठलेही विघ्न येऊ नये अशा पद्धतीने हे मंदिराचा उत्सव आपण पार पाडण्याची आवश्यकता आहे. आज दिवाळी घराघरामध्ये साजरी आज लोक करत आहेत आणि असं होत असताना आज हे सरकार हा कार्यक्रम दडपण्याचं काम करत आहे, रोखण्याचं काम करत आहे. रांगोळ्या काढू नका, पेढे वाटू नका, कुठं हार लावू नका. अरे कुठली मुघलाई चालून आलेली आहे, काय चाललंय ह्या महाराष्ट्रामध्ये, अत्यंत दुर्दैवी आहे.
याप्रसंगी माजी पालकमंत्री गिरीश महाजन, खासदार हेमंत गोडसे, आमदार देवयानी फरांदे, राहुल डिकले, सीमा हिरे, शहराध्यक्ष गिरीश पालवे, महानगर प्रमुख महेश पेडवे उपस्थित होते. नाशिकमध्ये राम मंदिर भूमिपूजनाचा उत्साह लक्षात घेता सोशल डिस्टन्सिंग आदी नियमांचे उल्लंघन होऊ नये म्हणून पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच रात्री 144 कलम अंतर्गत नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. पोलीस बंदोबस्ताबाबत पोलीस उपायुक्त अमोल तांबे यांनी माहिती दिली.
नाशिक शहरामध्ये करोनाचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी महाराष्ट्र शासनाने जे निर्बंध घालून दिलेले आहेत त्या अनुषंगाने सार्वजनिकरित्या सामूहिकरित्या कुठलाही कार्यक्रम होऊ नये, लोकांनी एकत्र जमू नये म्हणून आज नाशिक शहरामध्ये बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने सर्व संघटनांनी आणि पदाधिकाऱ्यांनी सुद्धा सामूहिकरित्या सार्वजनिकरित्या एकत्र न येता आणि तसल्या कुठल्याही कार्यक्रमाचं नियोजन न करता कार्यकर्त्यांनी आपापल्या घरीच पूजन करावं, पूजा अर्चा करावी याबाबतचे त्यांना निर्देश दिलेले आहेत. तरी खबरदारीचा उपाययोजना म्हणून आणि कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी लोक एकत्र येणार नाहीत आणि या रोगाचा प्रसार होणार नाही या अनुषंगाने शहरामध्ये बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. नोटिसा संपूर्ण शहरामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनकडनं नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. त्या प्रतिबंधात्मक नोटीस आहेत आणि त्या नोटिसांचा योग्य तो मान राखून सर्वांनी त्या अनुषंगाने त्याचं पालन करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
नागरिकांनीही नियमांचे उल्लंघन होणार नाही ही काळजी घेत प्रभू श्रीरामाचा जयघोष करीत आनंदोत्सव साजरा केला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.